त्याच्याबद्दल आपण जे जिल्हा पोलीस अधिकारी आणि जिल्हा अधिकारी तसेच जिल्हा उपनिबंधक व आयकर विभाग यांना जी तक्रार दिली, ही कशाबद्दल आहे?
नमस्कार, मी संदीप पळसकर डोणगाव येथून बोलतो. अ, आमच्या ए- डोणगाव येथील गजानन त्र्यंबक आखाडे या हा श्रीराम चिट्स फंड्स या कंपनीचा एजंट आहे व त्याची अवैध सावकारकी आहे आणि I T R रिटर्नचं तो काम करतो डोणगाव येथे. अ, गजानन त्र्यंबक आखाडे यांनी आमची फसवणूक केलेली आहे. यांनी आम्हाला सांगितलं की बा श्रीराम चिट्स कंपनीमध्ये तुम्हाला फायनान्स करून देतो. पहिले फा फायनान्स सांगितलं, मग त्या हिशोबानं आम्ही हप्तेवारी पैसे भरले. पैसे भरल्याच्यानंतर ज्यावेळेस कंपनीनं आमच्या खात्यामध्ये पैसे टाकले त्यावेळेस गजानन त्र्यंबक आखाडे यांनी आमच्या खात्यातून एक लाख दहा हजार रुपये काढून माझी फसवणूक केलेली आहे. आम्ही त्याला विचारायला गेलो तर तो उडवाउडवीची उत्तरे देत आहे. तरी त्याच्यानंतर आम्ही कंपनीकडे गेलो, कंपनीला विचारपूस केली तर कंपनीनं सांगितलं की बा जोपर्यंत आम्ही तुमच्याजवळ येत नाही तोपर्यंत आम्हाला कोणत्याही प्रकारचे कागद किंवा चेक देऊ नका. पण या गजानन त्र्यंबक आखाडे यांनी आमच्याकडून प्रत्येकाकडून दहा दहा चेक अगोदर घेतलेले होते कंपनीच्या नावावर. त्यातील काही चेक कंपनीला दिले आणि काही वैयक्तिक जवळ ठेवले. वैयक्तिक ठेवलेल्या चेकपैकी त्यांनी दोन चेक माझ्या खात्यातून पैसे काढून घेतले आणि असेच मला रिकरिंगद्वारे पैसे भरायचे सांगितले होते. त्या हिशोबाने पण त्यांना माझी फसवणूक केली. माझ्याकडून पैसे भरून घेतले आणि कंपनीकडे कोणत्याही प्रकारचे माझे पैसे भरलेले नाही आहे.
आपण आपण याबद्दल कंपनीला किंवा पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे का?
पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. मी पोलीस स्टेशनला दिले, डोणगाव येथे दिलेली आहे, मेहकरला डी वाय एस पी साहेबाकडे दिलेली आहे आणि एस पी साहेबाकडे दिलेली आहे. पण आजपर्यंत मला माझी फसवणूक जानेवारी महिन्यामध्ये झालेली आहे, पण आजपर्यंत मला कोणतेही यांच्याकडून सहानुभूती भेटली नाही किंवा माझ्यावर अ, अजून यांनी कोणताच म्हणजे विश्वास काही असं दाखवलं नाही मला.
जेव्हा आपण त्यांच्याकडे हे जे चिटफंडसाठी केले केस केली होती तेव्हा आपण कंपनीसोबत संपर्क साधला होता का?
अ, सुरुवातीला तर माझ्याकडून यानेच कागद सर्व चेक कागद यानं घेतलं होतं. कंपनीशी यांनी आमच्याशी कॉन्टॅक्टच नाही केला. नंतर ज्यावेळेस कंपनीवाले आमच्याकडं अ, कागदपत्र किंवा आमचं शॉप बघायला आले होते त्यावेळेस कंपनीनं आमच्याकडून पाच चेक घेतले होते आणि यानं पाच, असे दहा चेक यांनी माझ्याकडून घेतलेले आहेत.
तेव्हा आपण कंपनी म्हटलं नाही का बा आपले जे एजंट आहे किंवा जे आपले कंपनीचे काम करतात त्यांनी सुद्धा चेक घेतले म्हणून?
हा एजंट हा गजानन त्र्यंबक आखाडे हा असा माणूस आहे की कंपनीवाल्याशी आमचं अगोदर बोलणंही करू देत नाही, काहीच नाही. तो म्हणते जो काही आहे तो मीच आहे आणि कंपनीशी कोणत्याही प्रकारचं आमचं बोलणं करू देत नाही.
अच्छा.
अगोदर त्यांनी आम्हाला कंपनीशी कोणताच कॉन्टॅक्ट साधू दिला नाही. तो म्हणे एजंट मीच आहे आणि करता धरता मीच आहे.
अच्छा, आता याच्यासोबतच अं, म्हणजे हे गजानन सखाराम पांडव यांची पण फसवणूक झाली असं आपण याच्याबद्दल उल्लेख केला आहे. तर आपल्यासोबत गजानन पांडव आहे, तर आपल्यासोबत आज झालेलं आहे का?
नमस्कार सर.
मी गजानन सखाराम पांडव, डोणगाव रहिवासी. माझे त्यांनी फायनान्सचे बी सी म्हणून काम केलेलं आहे आणि त्यांनी सांगितले की मी आर टी आर वगैरे स्वतः काढून देतो. तो स्वतःला सी ए समजतो, पण तो सी ए नाही आहे. आणि त्यांनी माझ्याकडून सहा हप्ते भरून घेतलेले आहे, पण त्यांनी माझा आर टी आर वगैरे काही दिलेला नाही. आणि माझ्याकडून त्यांनी नऊ दहा चेक, बॅरर चेक घेतलेले आहेत. पण कंपनीशी विचारलं असता कंपनीने सांगितलं की आम्हाला चेक तुमची जोपर्यंत बी सी ओपन होत नाही तोपर्यंत आम्हाला बी चेक लागत नाही. आणि त्यासोबत यांनी याच्या स्व वैयक्तिक फायद्यासाठी आमची पॉलिसी काढलेली आहे. माझी पॉलिसी एक लाख सत्तर हजार रुपये काढलेली आहे. तर कंपनीशी मी संपर्क साधला असता कंपनीने आम्हाला सांगितलं की आमचा बी सीचा आणि कंप पॉलिसीचा काही संबंध नाही, पण यांनी याच्या वैयक्तिक फायद्यासाठी यांनी आमची पॉलिसी काढलेली आहे. आणि याच्याजवळ कोणता आर टी आर वगैरे काही नाही आहे, तो सी ए नाही आहे, हा बोगस सी ए म्हणून डोणगावात वावरत आहे. आणि याची ऐवज सावकारी इथं डोणगावमध्ये चालू आहे. याच्यामध्ये कमीत कमी साठ ते सत्तर लोक डुबलेले आहेत, परंतु कोणी दडपणाखाली, कोणी याच्याखाली, कोणी दबावाखाली समोर येऊन ना राहिले. आम्ही डोणगावात दोघा तिघांनी पुढाकार घेऊन यांची पोलखोल केले करण्यास सुरुवात केलेली आहे. तरी आमच्या शब्दाला मान देऊन आपण ती योग्य काही ती कारवाई करा करावी.
आता त्याच्यानंतर आपल्या दुसरे आहेत सुरेश गवळी गवळी तुम्ही आले तर आपल्याबद्दल आपल्यासोबत काय झालेलं आहे?
नमस्कार, मी सुरेश दशरथ गवळी. तो माझ्या दुकानावर आला गजानन त्र्यंबक आखाडे. मला म्हणला की तुला बँकेची नोंद काढून देतो, बँकेची नोंद काढून देतो म्हणला. नंतर हे बी सी निघाली. माझ्याकडे आले ते लोक आले, ते म्हणाले की हप्ता भरावा लागते, हप्ता भरावा लागते. तेव्हा मला माहीत झालं की ही बी सी आहे म्हणून. मला एक तीन लाख रुपये माझ्या खात्यामध्ये बँक त्याने टाकले, कंपनीने टाकले. यानं दीड लाख रुपये माझ्या खात्यातून काढून घेतले.
किती?
माझ्याकडून चेक घेतले त्यानं, दहा चेक घेतले,
अच्छा, तर तुम्हाला न म्हणता पैसे काढून घेतले, तर याबद्दल तुम्ही बँकेमध्ये संपर्क केला होता का?
न मन न म्हणता काढून घेतले. नाही, बँकेमध्ये संपर्क केलाच नाही. मला माहिती नाही. ते मला समजलं केव्हा, मला जेव्हा माझ्या मुलीचं लग्न होतं तेव्हा मी बँकेमध्ये पैसे काढायला गेलो तेव्हा पैसे खात्यामध्ये नव्हते.
हां हां. आता संदीप भाऊ, आपल्या समोरचा पवित्रा काय राहणार आहे?
माझा मी एस पी साहेबाकडे तक्रार दिलेली आहे, जिल्हाधिकारी साहेबाकडे दिलेली आहे आणि आयकर विभागात अ, यांना मी दिलेली आहे. जर यांनी मला अठ्ठावीस तारखेपर्यंत जर माझा
न्याय मिळाला
न्याय अठ्ठावीस तारखेपर्यंत जर मला न्याय नाही दिला तर मी दोन तारखेला आमरण उपोषणाला बसणार आहे.
तर आमरण उपोषण कुठे करणार आपण?
आमरण उपोषण ग्रामपंचायत डोणगाव कार्यालयासमोर.